आपल्या शाळा स्तरावर एखादी आपत्ती म्हणजे संकट, आपत्ती म्हणजे काय? संकट. एखादं संकट जर निर्माण झालं त्या संकटावर मात कशी करायची या संदर्भात आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत की कशा प्रकारे आपण त्यातून बाहेर पडायचं आहे. आपत्ती व्यवस्थापन नियोजन आपण आपल्या शाळा स्तरावर कसं करायचं, यामध्ये संकट जर म्हटली, आता आपली शाळा नदीच्या काठावर आहे, बरोबर? या नदीला जर पूर आला तर आपल्या शाळेला धोका निर्माण होऊ शकतो, त्यानंतर आग लागू शकते, बरोबर? त्यानंतर आहे भूकंप, बरोबर? भूकंप देखील होऊ शकतो आणि साथीचे आजार ही देखील काय आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. अशा आपत्तीमधून आपली शाळा कशी सुटेल, आपण कसं बाहेर पडू याचा आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर आज आपण आपल्या शाळेच्या स्तरावर भाग एकमध्ये भाग एकमध्ये शाळा जर आग लागली, खोलीमध्ये असेल, कार्यालयामध्ये असेल, शाळे शाळा खोलीमध्ये असेल किंवा इतर कोणी ठिकाणी असेल, तर लागलेली आग कशी विझवायची न घाबरता. संकटाला घाबरायचं का नाही, संकटाला घाबरायचं नाही, मात्र त्या संकटातून बाहेर कसं पडायचं त्याचं आपण नियोजन आज करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी हे काय आहे, हे अग्निशमन यंत्र आहे. आता या अग्निशमन यंत्राचा उपयोग आग लागल्यावर कसा पद्धतीने होईल या संदर्भात आपल्या शाळेचे शिक्षक श्री गणेश इंगळे सर आपल्याला याबाबत माहिती देतील.
की जे नैसर्गिक संकट असतात त्याच्यामध्ये आपल्याला अभ्यासक्रमामध्ये सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे की बा पूर येणे, आग लागणे, आहे की नाही, तर भूकंप होणे. तशा एक हा जो प्रकार आहे आग लागणे, तर आग लागणे हे एक नैसर्गिक संकट आहे आणि ते संकट केव्हा कोणावर कोसळील हे सांगता येत नाही. मग आता आपल्या शाळेमध्ये आपत्ती व्यवस्थापनामध्ये आग जर लागली,
असं धरायचं. चालू आहे.
आग जर लागली तर आग कशी विझवायची, आपण न घाबरता आपण न घाबरता काय करायचं आहे की आपल्या शाळेमध्ये हे सरांनी सांगितलं की हे सिलेंडर आहे, याचं नाव आहे अग्निशमन यंत्र.
हात नको लावू कसं पद्धतशीर धर.
तर हे सिलेंडर म्हणजे काय असते, तर याच्यामध्ये वायू असतो, कार्बन डायऑक्साईड वायू. आपल्याला अभ्यासक्रमामध्ये सांगितलेलं आहे की आग लागली तर ऑक्सिजन जर त्याला भेटला तर ती आग वाढते आणि या हवेमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण असते आणि कार्बन डायऑक्साईडनं काय होते, ते आग विझून जाते. जर एखाद्या ठिकाणी आता समजा हे आपल्याला प्रात्यक्षिक करायचं आहे, तुम्हाला हे नंतर दिसेलच, आग लागली तर तिथं जर आपण हे सिलेंडर खोललं, आता याची एक पद्धत असते, याचं प्रात्यक्षिक तुम्हाला धोटे सर करून दाखवतील, मग ते त्याचा वापर कसा करायचा, न घाबरता आपण आग कशी विझवायची आणि आलेलं नैसर्गिक संकट कसं टाळायचं. तर हे आपल्या शाळेमध्ये जे सिलेंडर आहे त्याचा वापर आपण प्रात्यक्षिक नेमकं कसं करायचं हे तुम्हाला धोटे सर करून दाखवतील. आग लागलेली आहे तर मग ही आग विझवायची कशी, हे आता आपल्याला धोटे सर आणि वारकरी सर प्रत्यक्ष तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवणार आहेत. तुम्ही सर्वांनी लक्ष द्या.
हे लॉक
बघा, अं, हे जे अग्निशमन यंत्र आहे याला लॉक केलेलं असते, याला पिन लावलेली असते. पहिले ही याला अनलॉक करण्यासाठी पिन काढून घ्यायची. त्यानंतर ही आपल्या हातामध्ये कळ असते, ही दाबायची आणि पाईप बरोबर आगीवर धरा.
घाबरू नका, घाबरू नका, जागेवर काही नाही होत.
घाबरू नका. आग विझवल्यानंतर आपण आपलं पुन्हा अग्निशमन यंत्र हे अशा प्रकारे लॉक करून ठेवू शकतो, म्हणजे आपला जो वायू आहे तो वाया जाणार नाही. आता यातून वायू बाहेर जाणार नाही.
आता हे लॉक झालं.
आता लॉक झालं. अशा प्रकारे आपल्या शाळेमध्ये जर आग लागली, अशी आपत्ती निर्माण झाली तर आपण अग्निशमन यंत्राचा उपयोग करून आग विझवू शकतो आणि आपलं आपत्तीचं व्यवस्थापन करू शकतो.